आहे त्या ठिकाणी उशिरापर्यंत लीगल परमिसिबल लिमिटचे बियॉन्ड चालवण्यासाठी त्याच्या विरुद्ध काल एक गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. हा गुन्हा शिवाजीनगर पोलीस स्टेशन या ठिकाणी एकशे बासष्ट ऑब्लिक दोन हजार चोवीस, त्यामध्ये भारतीय दंड संहिताची कलम एकशे अठ्ठ्याऐंशी, त्याच्याबरोबर भारतीय दंड संहिताची कलम एकशे वीस ब आणि त्याचबरोबर महाराष्ट्र दारूबंदी प्रतिबंध अधिनियम जे आहे त्याची कलम आहे पासष्ट ई, सत्याहत्तर, एकोणऐंशी, ब्याऐंशी आणि त्र्याऐंशी, त्याचबरोबर बॉम्बे पोलीस ॲक्टच्या तेहतीस एक डब्ल्यू हा कलमाच्या खाली सध्या गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. हा गुन्हा जे आहे ते नऊ आरोपीचे विरुद्ध दाखल करण्यात आलेला आहे. त्यामध्ये आरोपी जे आहे, जसा काल पण सांगितला होता की त्यामधनं दोन मूल मूल मालक आहे, संतोष विठ्ठल कामठे, सचिन विठ्ठल कामठे. त्या दोन मूल मालकाने ज्यांना पुढे अग्रीमेंट करून ऑपरेशनल करण्यासाठी ज्यांना कॉन्ट्रॅक्टवर दिलेला होता, त्यामध्ये उत्कर्ष कालिदास देशमाने, जोगेंद्र गिरासे आणि रवी महेश्वरी म्हणून तीन इसम आहे आणि त्याच्याबरोबर त्याचा मॅनेजर आहे मानस मलिक, त्याचबरोबर तो डी जे चालवणारा तिथला दिनेश मानकर आणि त्या हे सगळे इव्हेंटला ज्यांनी काल रात्री ऑर्गनाईज केला उशिरा, हे जे बार चालवणारे आहे त्याच्याबरोबर मिळून ज्यांनी ऑर्गनाईज केला अक्षय कामठे, ते अजून एक रोहन राजू गायकवाड आहे, तो पण ऑर्गनायझरमध्ये त्याचा सहभाग होता. तर ते हा नऊमधना आठ जे आरोपी आहे त्यांना सध्या ताब्यात घेण्यात आलेला आहे, त्यांना अरेस्ट करण्यात आलेला आहे. त्यांना आज माननीय कोर्टाचे समोर पेश करण्यात येणार आहे. तर सध्यापर्यंत झालेली चौकशीमध्ये ह्या माणसाने कसा कसा रोल काय होता, कोणी ऑर्गनाईज केला आहे आणि किती वाजता ते आले, किती वाजता गेले, असे प्रकारची जे प्राथमिक माहिती आहे मला प्राप्त झालेली आहे. पुढचा तपास जे आहे ते सध्या चालू आहे.
ड्रग्ज घेणारे मुलं कोण होते? ते पकडले गेलेत का?
जे ड्रग्सच्या व्हिडिओबाबत काही पुष्टी झाली आहे का?
ड्रग्ज सेवन करत होते त्यांच्याबद्दल काय माहिती मिळाली?
हो, जे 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 व्हिडिओ आपल्याला त्यामध्ये दिसते, व्हिडिओचा पार्ट म्हणून दिसते, त्याबद्दल ते इन्व्हेस्टिगेशन सध्या चालू आहे. हे जे लोकाला आता अटक करण्यात आलेलं आहे त्या लोकांकडून तीच विचारपूस चालू आहे की नेमके ते व्हिडिओमध्ये दिसणारे माणूस कोण आहे, त्याचे आम्ही लीडमध्ये आहोत आणि जसाही तो आमच्या ताब्यात आले त्याच्याकडून अधिक विचारपूस करून असा असे प्रकारचे जे काही पुरावे आम्हाला त्या ठिकाणी मिळाले आहे, ज्या ठिकाणी आम्ही पंचनामा केला होता त्यांना पण सुद्धा आम्ही सील करून सी ए तपासणीसाठी पाठविणार आहे. जे काही आपल्याला तपासामध्ये निष्पन्न झाला त्याचे आधारावर ते जे आहे ते एन डी पी एस किंवा संबंधित कलमाच्या खाली जे आहे कारवाई केली जाणार आहे.
ड्रग्सचं काही कनेक्शन समजतंय का? कुठून हे ड्रग्ज आलेले आहेत, कुणाकडून विकत घेतलेले आहेत, काही कनेक्शन समोर येते?
सध्यापर्यंत ज्यापर्यंत ते हे जे माणसाचे जे व्हिडिओमध्ये मला दिसत आहे त्याच्या त्याला विचारपूस केल्यानंतर हे गोष्टी आपल्या समोर येईल.
सर, जे पार्टी कर
सर, तो जो ग्रुप आला होता त्यांनी पेमेंट जे दिलेलं आहे ते पेमेंट किती होतं आणि कशा प्रकारे दिलेलं?
हो, हे जे पेमेंट आहे ते ते दोन प्रकारचा झालेला आहे, एंट्री फीस आणि त्यांनी जे आत खर्च केला आहे, फूड्स अँड ड्रिंक्सवर खर्च केलेला आहे, तसे प्रकारची वेगवेगळी अमाऊंट आहे. जसा आत आपण पाहिला ते काहीतरी ऐंशी पंच्याऐंशी हजारचे आजूबाजूचा जे खर्च झालेला आहे, तसा ते बाहेर जे काहीतरी पाचशे रुपये किंवा असे प्रकारची फी त्यांनी एंट्रीवेळी कलेक्ट केली आहे ते इव्हेंट ऑर्गनायझरने.
सर, जे पार्टीला जे पार्ट
या पार्टीला सर पन्नास लोक असल्याचं सांगितलं जाते, काही अल्पवयीन होते का त्या पार्टीमध्ये?
अल्पवयीनबद्दल आता ही आधी कसे कोणत्या दुसरे एक ठिकाणी होते, दुसरे कोणीतरी बार रेस्टॉरंटमध्ये होते आणि तिकडे ते या ठिकाणी त्याची एंट्री त्यांनी खूप इन्फॉर्मल पद्धतीने केली आहे, कारण वेळाचे उशिरा केलेली आहे. मग तसे प्रकारच्या त्यांनी ते रेकॉर्ड वगैरे काही कलेक्ट केला नाही आहे, जसा की आधार कार्ड ज्या वयच्या जे प्रमाणपत्र आहे. परंतु या अगोदर ते ज्या ठिकाणी होते तिकडचा आम्ही गोळा करीत आहोत. तिकडनं जर आम्हाला असे प्रकारची माहिती मिळाली की कोणी अल्पवयीन जे मुलगा आहे तिथे या कोणी इसम आलेला आहे तर त्याबद्दल कारवाई करण्यात येणार आहे.
सर चाळीस चाळीस जण जे होते म्हणतायत
किती जण होते ह्यामध्ये?
हे हे चाळीस ते पन्नास लोक रफली आपल्याला सांगितले गेले आहे.
त्यापैकी त्यापैकी कोणाला आपण
त्यांना तपासायला बोलवलं जाणार.
चौकशी
हो, त्यांना सगळ्याला तपासासाठी बोलवला जाणार.
आयडेंटिफिकेशन कसं करणार आहोत सर आपण?
आयडेंटिफिकेशन बी डी ओचे बेसिसवर आहे आणि ज्या ठिकाणून ते आधी पार्टी करून आले होते तिथून आपण जे माहिती अधिक माहिती प्राप्त करून अशा प्रकारे त्याची माहिती गोळा करणार आहे. आणि त्याचबरोबर आता जे अटक झालेले माणूस आहे त्याच्याकडून सुद्धा विचारपूसमधून काही लोकांचे नाव निष्पन्न होत आहे.
सर, हे आधीच्या पार्टी आधी पण कुठं पार्टी केली होती काही नाही काल?
तर या प्रकरणात आतापर्यंत काय
हो, हा असे प्रकारची आता it is a matter of investigation, त्यामध्ये ते कुठून कुठून आले होते ते आता तपासाच्या मुद्द्यामध्ये निष्पन्न होत आहे, जसंही आमच्या
okay.
तर यामध्ये काही पोलीस अधिकारी आणि कर्मचाऱ्यांवर देखील कारवाई करण्यात आली, त्यांच्या कशामुळे हे पाऊल उचलण्यात आलं?
समोर आहे. हा, ही कसं आहे की वारंवार आमचे वरिष्ठ अधिकाऱ्याकडून आम्हाला आणि आमच्याकडून कनिष्ठ अधिकाऱ्याला वारंवार आणि अंमलदाराला सूचना देण्यात येते की एक जे लीगल परमिसिबल लिमिट आहे त्याच्या पलीकडे जाऊन कोणत्याही प्रकारची एस्टॅब्लिशमेंट चालू राहणार नाही आहे. आता त्या रात्री जे काही अधिकारी आणि अंमलदार या विशेष एरियामध्ये रात्रगस्तासाठी होते त्याची हे जबाबदारी होती, त्यामधून काही हलगर्जीपणा झालेला आहे, ज्या लक्ष चुकला आहे त्यामुळे ते डिसिप्लिनरी ॲक्शन घेण्यात आलेलं आहे. यामध्ये दोन अधिकारी आणि दोन अंमलदाराला निलंबित करण्यात आलेलं आहे. पुढची चौकशी जी आहे ती आता सध्या चालू आहे.
मागील महिन्यामध्ये याच बारच्या विरोधात काही तक्रारी आल्या होत्या, स्थानिकांनी त्या तक्रारी केलेल्या होत्या, त्याबद्दल काही चौकशी केली आहे का? त्या चौकशी पोलीस स्टेशन आणि जिल्हाधिकाऱ्यांकडे दोन्ही ठिकाणी या तक्रारी गेल्या होत्या.
हो, पोलीस स्टेशनकडे सध्या पोलीस स्टेशनकडे सध्यापर्यंतची अशी तक्रारीची नोंद जी आहे ते मी आम्ही अधिक चौकशी करून चेक करतो आहे, पण सध्यापर्यंत ते माहिती आमच्याकडे प्राप्त नाही आहे. जे काही असेल तर त्याच्यावर कारवाई करण्यात येणार आहे.
मग जर ते आले असेल तुमच्याकडे आणि तरी पण कारवाई जर पोलिसांनी केली नसेल तर त्या संबंधित अधिकार.
तर त्याबद्दल कारवाई केली जाणार आहे. तर we will hold an enquiry. जर अशा प्रकारची काही आधी तक्रारी आलेली आणि त्याच्यावर कुठल्या प्रकारचे ॲक्शन घेतला गेला नाही, will work upon.